ऑनलाईन लॉटरीच्या संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेच्या अधिवेशनात ऑनलाईन जुगार बंद करा असे स्पष्टपणे सांगितले होते. असे असतानाही कल्याणमध्ये जुगार माफियांकडून ऑनलाईन लॉटरी सर्रासपणे सुरू असून या ऑनलाईन लॉटरी अड्ड्यावर कल्याण परिमंडळ 3 पोलिसांनी एकाच वेळी 3 ठिकाणी छापे टाकून मोठी कारवाई करत लाखोचा मुद्देमाल जप्त केला आहे. पहिला छापा कल्याण पश्चिमेतील बाजारपेठ पोलिसांनी गोल्डन पार्कजवळील ऑनलाईन लॉटरी अड्ड्यावर छापा टाकून मुख्य आरोपी संदीप गायकवाड, कार्तिक तावडे, प्रवीण मुंडे यांच्यासह 5 जणांविरुद्ध कलम 420 आणि जुगारबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल केला. तर ऑनलाईन लॉटरीसाठी लागणाऱ्या सामग्री व लाखोचा मालही जप्त केला आहे. तर दुसरा छापा कल्याण कोळसेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मासूम बेकरीजवळ ऑनलाईन जुगार सुरू होता. येथेही पोलिसांनी छापा मारत 2 ते 3 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तर तिसरा छापा कल्याण बेतुरकर पाडा परिसरात कल्याण महात्मा फुले पोलिसांनी मारत 4 ते 5 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांच्या माहितीनुसार या सर्व धंद्यांचा मूळ सूत्रधार मुख्य आरोपी संदीप गायकवाड असून त्याच्या पाठी एका राजकीय नेत्याचा हात आहे. सध्या त्याचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. मात्र छापा टाकून या प्रकरणात अटक न झाल्याने परिसरात जोरदार चर्चा सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.